नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे आषाढ स्पेशल रेसिपी बनवत आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक करून घेतलेला आहे आणि ज्या वाटीने गूळ घेतला आहे ना त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि गूळ इथे आता आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी आता ही आषाढ स्पेशल रेसिपी बनवते, तर स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा इथे आता आपला गूळही वितळून झालेला आहे. तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून त्यामध्ये वितळला तरीही चालेल. एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपला गूळ वितळून होतोय. तर गूळ वितळून झालेला आहे इथं आता आणि एका मोठ्या भांड्यामध्ये गुळाचं पाणी आहे ना ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये थोडाफार कचरा असू शकतो. तर त्यासाठी आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. बघा असं थोडंसं निघतं बारीक कचरा वगैरे, हे बघा या पद्धतीचं असं गाळून घ्यायचं. तर आता हे पाणी आपलं गाळून झालं आहे, यामध्ये अर्धासा चमचा इलायची पावडर आपल्याला इथे घालून घ्यायची आहे, कारण गोड पदार्थामध्ये इलायची पावडरने छान फ्लेवर येतो. दोन चमचे मी ते खसखस घालून घेते. तर मैत्रिणींनो, खसखस तुम्ही वरतून पुऱ्या लाटताना घातली तरीही चालेल, पण मी अगदी याच्यात पाण्यामध्येच घालून घेत आहे. त्यानंतर इथे जायफळ घालून घेते. थोडंसं जायफळ आपल्याला इथे किसून घालून घ्यायचं आहे, जायफळने फ्लेवर छान येतो. तर बघा इथे मी आता थोडंसं जायफळ घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. बघा तर मी इथे पाव चमचा अगदी मीठ घालून घेत आहे. तर म्हणतात ना कुठल्याही गोड पदार्थाला मिठाने छान चव येते, तर मी इथे थोडंसं अगदी एक दोन चिमूट मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं हे मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी मावेल इतपत गव्हाचं पीठ घालणार आहे, किंवा मी सध्या आता तरी आता दोन वाट्या इथे मी पीठ घालून घेतले. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. तर मी गॅसवरती तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल मी गरम करून घेते बघा. तर आता तेलसुद्धा आपलं इथे गरम झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा अगदी कडकडीत जर मोहन घातलं तर पुऱ्या मस्त खुसखुशीत नरम होतात. आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे थोडंसं मिक्स करायचं आहे. सुरुवातीला कसं थोडंसं ते तेल गरम असते म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा ह्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मिक्स करून झालं की पुन्हा आपल्याला याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, गुळाच्या पाण्यामध्ये म्हणजे एक वाटी गुळाचं पाणी घेतले तर त्यामध्ये चार वाट्या पीठ गव्हाचं बरोबर बसतंय. तर इथे मी आता चार वाट्या पीठ घालून घेतले, किंवा तुम्ही मावेल इतपत घातलं तरीही चालेल. त्यानंतर आता हातानेच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून मळून घ्यायचं आहे, कारण जसं आपण चपातीचं कणिक मळतो ना त्याच पद्धतीने त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळ मळायचं आहे आपल्याला पीठ. तर आता इथे मी पीठ मळून घेते बघा.
खूप छान टेस्टी अप्रतिम चवीच्या अशा ह्या इथे पुऱ्या होतात. बघा आता पीठही भिजवून झालेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा एक मिनिट व्यवस्थित मुरू द्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं भिजेल. तर आता दहा मिनिटानंतर आपलं हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे बघा. तर आता त्यातला एक मोठा गोळा घ्यायचा आहे आपल्याला असा पिठाचा, अगदी व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे पिठाचा गोळा. आणि तुम्ही तेल लावून लाटलं तरीही चालेल, पण किंवा सुकं पीठ लावून लाटलं तरीही चालेल. तर मी इथे पीठ लावूनच लाटून घेते बघा. तेलापेक्षा पिठामध्येच व्यवस्थित लाटल्या जाते चपाती आपली. आणि चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे बघा. आता एकदम म्हणजे चपातीसारखंच एकदम मोठी लाटून घ्यायची आहे. थोडीशी चपातीपेक्षा जाड राहिली तरी चालेल, पण खूप जाड ठेवायची नाही किंवा खूप पातळही करायची नाही. अगदी चपातीपेक्षा किंचितशी जाड आपल्याला इथे ही पोळी लाटून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अशी इथे मी लाटून घेतली. बघा तुम्हाला मी तिची जाडीही दाखवते, म्हणजे कितपत जाड झाली पाहिजे वगैरे. तर या पद्धतीने अशी लाटून घ्यायची. खूप जाडही ठेवू नका बरं का, कारण मग तळताना मध्ये कच्ची राहते. हे बघा या पद्धतीने अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. किंवा पातळ जरी केली ना तर पुऱ्या कडक होतात, त्यासाठी थोडीशी चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची. त्यानंतर एखाद्या झाकणाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत बघा अशा, म्हणजे एकसारखा आकार होतोय, आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण कापू शकतो. मोठं थोडी वाटी असेल तर मोठ्या छोट्या आपण आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण कट करून घेऊ शकतो. बघा आता इथे माझी ह्या पुरी अशी ह्या पद्धतीची कट करून झालेली आहे. तर आता मी सर्व पुऱ्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत बघा. आणि आता ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती ना आता इथे कढई ठेवते आहे बघा. कढई गरम झाली की आपल्याला पुऱ्या तळण्यासाठी यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर आता मी इथे तेल घालून घेते आहे बघा. तळण्यासाठी आपल्याला तेल लागेल इतपत तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झालं की लगेच याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत बघा. तर आता मी इथे पुऱ्या सोडून घेते आणि सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे मधपर्यंत आतपर्यंत व्यवस्थित पुऱ्या तळल्या जातात. आणि एक दोन चार वेळा अशा उलटपालट करत एक दोन मिनिट आपल्याला ह्या पुऱ्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत बघा. एकदम म्हणजे चविष्ट अप्रतिम चवीच्या अशा ह्या पुऱ्या होतात बघा. पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत आपल्या. आणि थोड्याशा सोनेरी रंगावर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. बघा अगदी टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. दोन तीन वेळा उलटपालट करत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत बघा. तर कलरसुद्धा थोडासा असा गोल्डन ब्राऊनच आपल्याला करून घ्यायचा आहे त्याचा, म्हणजे तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन कलरवरती.
बघा दिसतात छान, चवीला सुद्धा खूप छान लागतात. आणि मैत्रिणींनो, ह्या पुऱ्या ना तुम्ही दोन तीन दिवस जर तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतात. दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. आणि कुठल्याही सुक्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, जसं की जवसाची चटणी असेल, तिळाची चटणी असेल, खोबऱ्याची चटणी असेल किंवा कारळाची चटणी असेल, कुठल्याही चटणीबरोबर ह्या अगदी चविष्ट लागतात. किंवा तुम्ही म्हणजे चटणी नसेल तर अशाही खाल्ल्या तरी छान लागतात. इतक्या सुंदर अप्रतिम ह्या पुऱ्या होतात. किंवा तुमचे मुलं जर बाहेर शिक्षणासाठी असेल तर हॉस्टेलला वगैरे राहत असतील तर तुम्ही अशा त्यांना बनवून देऊ शकता. दोन तीन दिवस मस्त आरामात ह्या पुऱ्या टिकतात. बघा एकदम सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण ह्या एका टिश्यूवरती काढून घेऊ. आणि तेलकटसुद्धा होत नाही, अजिबात तेलकट होत नाही. खूप छान चविष्ट अशा ह्या पुऱ्या लागतात. तर आता इथे बघा माझ्या ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहे सर्व पुऱ्या. तर मैत्रिणींनो, कशा झाल्या आहेत माझ्या ह्या पुऱ्या मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना छान छान रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर मैत्रिणींनो नक्कीच कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.